विविध शासकीय व निमशासकीय कार्यालयात नागरिकांना विविध कामे करून घेण्याकरिता सर्वसामान्य नागरिकांना कामे घेऊन जावे लागतात. शासकीय काम आणि महिनाभर थांब अशी म्हण प्रचलित आहे. अनेक कार्यालयात नागरिकांना विविध कामे करून घेण्याकरिता कर्मचारी पैशाची मागणी करतात. कर्मचाऱ्यांची पैशाची पूर्तता न झाल्यास कामे करून घेण्यास विलंब होतात. सर्वसामान्य नागरिकांना शासकीय व निमशासकीय कार्यालयातील अधिकारी किंवा कर्मचारी पैशाची मागणी करत असेल तर त्यांची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाकडे करण्यात यावी. यासाठी अमरावती लाचलुचपत विभागाच्या वतीने एकोणतीस फेब्रुवारी ते सहा मार्च दरम्यान जनजागृती मोर्शी शहरातील तहसील कार्यालय, वन विभाग, उपविभागीय अधिकारी कार्यालय, दुय्यम निबंधक, मुद्रांक कार्यालय या ठिकाणी नागरिकांना लाच घेणे व देणे हा गुन्हा असल्याची माहिती अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे व महिला पोलीस कॉन्स्टेबल चित्रलेखा वानखडे व पोलीस उपनिरीक्षक बारबुद्धे यांनी मार्गदर्शन केले.
मी आमच्या इथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे काल दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीसपासून जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सप्ताहामध्ये आम्ही सरकारी कार्यालय यांना भेटी देऊन जनसामान्यामध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध कारवाई करण्याचे आम्ही आवाहन देत आहे जनतेला. आणि आमचा टोल फ्री क्रमांक आहे वन झिरो सिक्स फोर, तसा आमचा लँडलाईन क्रमांक आहे झिरो सातशे एकवीस दोनशे पंचावन्न तीस पंचावन्न. मी या सप्ताहाच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना असे आवाहन देते की त्यांनी भ्रष्टाचाराला आळा घालावा आणि त्याला प्रतिकार म्हणून तुम्ही तक्रार देण्यास पुढे यावे.
संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.